नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत उपवासाचे भजे. तर त्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतले आणि हे कसं केले चला तर मग पाहूया. तर इथे ना मी एक छोट्या वाटीने एक पाव वाटी शाबू घेतलेला आहे. आता माझ्याकडे हा छोटा शाबू होता म्हणून मी हा घेतला, तुम्ही मोठा शाबू घेतला तरी चालेल, आपला रेग्युलर जो असतो तो. तर तो भाजाना, तो शाबू ना थोडासा भाजायचा, म्हणजे जास्त गरम थोडासाच गरम करायचा, म्हणजे त्याची चांगली बारीक पावडर व्हावी आपली मिक्सरवर अशा प्रकारे. आणि इथे ना 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतले तर, आणि ते खिसणीची जी मोठी वेज असतात का त्या खिसणीच्या मोठ्या वेजाने अशी खिसून पाण्यात टाकायची आणि ते पाण्यात धुवून पाणी त्याचं हे काढून टाकायचं आणि चांगलं नितळून घ्यायचं चाळणीत टाकून, त्याचं पूर्ण पाणी नितळलं पाहिजे अशा प्रकारे ते किस त्याचा करून घ्यायचा अशा प्रकारे. आणि त्याचं पूर्ण पाणी नितळायचं, पाणी अजिबात ठेवायचं नाही. तर आपण भज्याला पाणी अजिबात टाकणार नाहोत. ह्या बटाट्याचं जे असं ओलावा असतो का त्या किसाचा, त्या ओलाव्यातच आपण भजी करणार आहोत. त्यात जेवढं बसेल तेवढं शाबूचं पीठ आणि भगरीचं पीठ टाकून. तर मी इथं शाबूचं पीठ ते सर्वच टाकणार आहे, कारण शाबूच्या पिठाने आपली भजी कुरकुरीत होतात आणि भगरीचं पीठ ना असं बाइंडिंग येण्यासाठी फक्त 2 चमचे टाकणार आहे. तर मी आता हे पिळू पिळू घेते, असं हाताच्या साहाय्याने त्यातलं पूर्ण पाणी काढते, एका भांड्यात घेते आणि त्याच्यातनं आपल्या चवीनुसार एक पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा मीठ टाकते. आणि इथे ना मी हिरवी मिरची मिक्सरवर बारीक करून घेतली, हिरव्या मिरचीची पेस्ट, ती हिरव्या मिरचीची पेस्ट पण टाकते याच्यात. आणि तुम्हाला जर असं आंबट चव हवी असेल तर तुम्ही थोडंसं लिंबू पण पिळू शकता, पण मी नंतर हे दह्याबरोबर खाणार आहे म्हणून मी लिंबू पिळलेला नाही याच्यात. तर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पिळू शकता, त्याने खूप छान चव येते आपल्या भज्याला अशी. आणि आता ना याच्यात आपण जे शाबूचं पीठ करून घेतलं आहे ना मिक्सरवर, जे शाबू थोडासा गरम करून मिक्सरवर फिरवून घेतला, म्हणजे गरम केल्यामुळे तो चांगलं पीठ त्याचं बारीक तयार झालं त्यामुळे. आणि ह्या शाबूच्या पिठाने कुरकुरीतपणा येतो आणि भगरीचं पीठ जर सगळं टाकलं ना असं जास्त कुरकुरीतपणा येत नाही त्यांनी, त्याच्यामुळे भगरीचं पीठ होता होईल तेवढं थोडंच टाकायचं, फक्त असं बाइंडिंग यावं त्याला, एकजीवपणा यावा आपल्या त्या मिश्रणाला, आपण त्यात पाणी टाकणार नव्हत ना म्हणून. आणि हाताच्या साह्यानेच असं त्याला दाबू दाबू त्याचं त्यात जेवढं बसेल तेवढं पीठ टाकायचं आणि त्याचं असं भजी सोडता यावे अशा प्रकारे आपल्याला त्याला ते मिश्रण करायचं आहे. तर आता मी याच्यात भगरीचं पीठ टाकते, आपले पोहे खायच्या चमच्याने फक्त 2 चमचे पीठ मी याच्यात टाकते आणि ते पीठ टाकल्यानंतर हाताच्या साह्याने चांगलं मिक्स करून घेते आणि आपले भजे सोडायला यावे असं झालं पीठ की मग आपले ते मिश्रण परफेक्ट झालं असं समजायचं. नाही तर तुम्ही आणखीन थोडंसं पीठ त्यात टाकू शकता, पण मला काही आवश्यकता लागली नाही. मी इकडं गॅसवरनं शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवले, अशा प्रकारे सोडता यावे अशा प्रकारे मिश्रण करायचं. तर आपलं तेल पण गरम झाले, तर आता ह्या शेंगदाण्याच्या तेलातनं मी भजी तळून घेणार आहे. त्याला तेल चांगलं गरम झालं की नंतर गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरच तळायचे, म्हणजे छान तळले जातात. तर तो फुल गॅसवर जर तळले तर ते असे काळपट होतात, असे वरून कुरकुरीत काळपट दिसतात कुरकुरीत आणि आतून तसंच राहतं ते पीठ त्याचं, म्हणून एकदम बारीक गॅसवर छान असे तळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता आपले भजे तळून झालेत चांगले. आता मी हे काढून घेते आणि दुसरे पण अशाच प्रकारे तळते. आणि हे ना उपवासाला खाण्यासाठी खूप छान लागतात भजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला हे माझे भजी आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपली पहिली बॅच तळून झाली, मी आता दुसरी टाकलेली आहे आणि हे पण काढून घेते. आणि याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची ना स्वच्छ धुवून अशी मधून कट करून घेतली आणि ती पण तेलात अशी तळून घेते. आणि मिरची ना तळली की गरम असतानाच त्याच्यावर थोडंसं मीठ सोडायचं, म्हणजे छान चविष्ट लागते आपली मिरची. तर आणि अशी आपूट जर टाकली तर तेलात फुटते ती मिरची आणि ते तेल उडून आपल्या अंगावर येतं, म्हणून कधी पण मिरची तळताना त्याला असं चीर द्यायची मधून आणि त्याच्यावर असं थोडंसं मीठ भुरभुरायचं, म्हणजे ते छान लागतं. तर आपले भजे तयार आहे, तुम्ही पाहू शकता खूप कुरकुरीत एकदम छान झालेले आहे चवीला पण. आणि मी एक भजे तुम्हाला असं आतून पण तोडून दाखवते कसा झाला ते, आतपर्यंत कुरकुरीत झाला आहे, तुम्ही पाहू शकता लवकर तुटतसुद्धा नाही असा झाला आहे आणि खूप असं छान झालेलं आहे टेस्टला पण. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडला असेल माझा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.